The all-new i20. Bookings open.
Kudal येथील माई हुंडाई शोरूममध्ये नव्या लुकमधील i20चं लॉन्चिंग झालंय. अनेक नवनवीन फीचर्स असलेली ही नवीन i20 सर्वांच्याच पसंतीस उतरली आहे. चला तर मग पाहूयात नवीन i20 नेमकी आहे तरी कशी.
दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे की हुंदाई नवीन नवीन आपल्या ग्राहकांसाठी मार्केटमध्ये काहीतरी आणतच असतं. आजही i20च्या एका नव्या व्हर्जनचं लॉन्चिंग या ठिकाणी आज झालंय. त्यानिमित्ताने आपण कुडाळ येथील माय हुंदाई या शोरूममध्ये आलो आहोत. आपल्यासोबत काही मान्यवरही आहेत, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रामाणिक सर. सर, काय सांगाल, आताच आपण गाडीच्या टेस्ट या ठिकाणी घेतलेली आहे, काय सांगाल?
सबसे पहले तो जितने भी आमंत्रितगण हैं उनको मैं शुभकामनाएं देता हूँ, आभार व्यक्त करता हूँ हुंडई माई कुडाल की तरफ से कि आप यहाँ आज उपस्थित हो गए। और हुंडई को मैं आभार अपना व्यक्त करता हूँ कि उन्होंने मुझे इतना प्यार सम्मान दिया कि आज ये न्यू i20 का विमोचन मेरे हाथों से इन्होंने करने का मुझे सौभाग्य दिया है। हुंडई जो है, जैसा कि शायद आप बहुतों को पता है, इंडिया में सेकेंड लार्जेस्ट सेलिंग कार अगर है तो that is Hyundai. और उसमें भी i20 बराबर से हुंडई का बेस्ट पसंदीदा व्हीकल माना जाता है। ये तो अभी नया वर्जन है, पहले भी i20 जब भी था तो मार्केट में सबसे ज़्यादा i20 ही दिखता था। नया i20 अभी आज मैंने यहाँ पे देखा, अंदर भी बैठ के भी देखा, टेस्ट ड्राइविंग भी किया। क्या बोलूँ, नो डाउट ये पुराने i20 से बहुत नया i20 है। हाँ? जब तक आप खुद आके देखोगे नहीं तब तक आपको समझ में नहीं आएगा कि इस i20 में क्या है। इतने सारे फीचर्स है, अगर ये हुंडई वाले लोग भी बोलना शुरू करेंगे तो शायद एक घंटे तक इसके फीचर्स के बारे में बताते रहेंगे। हाँ, नो डाउट ये पुराना i20 आप भूल जाओगे अगर आप एक बार इसके अंदर बैठेंगे तो। हाँ, नो डाउट। और मैं खुद बोलता हूँ मेरी पसंदीदा कार भी i20 ही है। हाँ, तो बहुत अच्छा लगा ये न्यू i20। और यस, रियली जो आपका एक कुछ स्लोगन है, new thinking new possibilities, yes, एकदम उस पर खरा उतर रहा है ये i20।
New possibilities.
धन्यवाद।
तर दर्शक हो, आपण ऐकलं की नव्या i20 पेक्षा काही बरेच फीचर्स या ठिकाणी ऍड केले आहेत. आपल्यासोबत अमित सर आहेत, हुंदाईचे सेल्स हेड, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, जुन्या हुंदाईपेक्षा नवीन काय काय फीचर्स या ठिकाणी ऍड केले?
तर पहिल्यांदा सर्व सिंधुदुर्गवासियांना माझा नमस्कार.
आज आपण कुडाळ ब्रँचमध्ये आपल्या नवीन i20, the all new i20चं launching केलेलं आहे. त्यासाठी आपले चीफ गेस्ट म्हणून प्रामाणिक साहेब आताच आपल्याला त्यांनी बाईट दिलं की नवीन i20मध्ये काय होतं आणि आता नवीन i20मध्ये काय आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आता खऱ्या अर्थानं आपली i20 upgrade झालेली आहे. सेफ्टीच्या बाबतीत असू दे, कम्फर्टेबलच्या बाबतीत असू दे किंवा नवीन नवीन जे काही फीचर्स आता लॉन्च केलेले आहेत की ज्याच्यामध्ये जर आपण मेजर हायलाईट करायला गेलं तर blue link technology, sunroof, ventilated seat वगैरे अशा नवीन नवीन ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत त्या नवीन i20मध्ये आता परिपूर्ण झालेल्या आहेत.
सर, मी तुम्हाला विचारू शकतो अजून कम्फर्टनेस बद्दल गाडीच्या काय सांगाल, काय नेमकं कम्फर्टनेस आहे?
कम्फर्टनेसच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कसं आहे, हुंडाई पहिल्यापासूनच अगदी आपल्या बेसिक सँट्रो मॉडेलपासून ते आपल्या सँटाफे मॉडेलपर्यंत ज्या काही प्रीमियम सेगमेंटच्या गाड्या आहेत तर याच्यामध्ये कम्फर्टच्या गोष्टी आपण ज्या पहिल्यापासून बघत आलेलो आहे की त्याच्यामध्ये गाडीच्या सीट्स असतील, सस्पेन्शन क्वालिटी असेल किंवा आतला लेगरूम आणि हेडरूमचा स्पेस असेल, तर या सर्व गोष्टीची विचारपूर्वक पडताळा करूनच आपण सगळे डिझाईन करत आतापर्यंत आलेलो आहोत. तर त्यातलाच एक भाग कम्फर्ट म्हणजे तुम्ही कितीही लांबच्या प्रवासाला गेला तर तुम्हाला कधीही कंटाळवाणा येणार नाही, मग ती कुठलीही हुंडाईची गाडी असू दे.
तर दुसरा माझा प्रश्न असा आहे की तो म्हणजे सेफ्टीचा प्रश्न, सेफ्टीबद्दल काय सांगाल?
सेफ्टीच्या बाबतीत जर बघितलं तर कसं आहे की सेफ्टीमध्ये आतापर्यंत सर्व आपल्या ज्या काही कार्स आहेत त्या पास झालेल्या आहेत. म्हणजे जी काही गाडी आपण सुरुवातीला लॉन्च करायची आहे जे काही ARI tested केले जातात, क्रॅश टेस्ट केलेल्या जातात, तर त्याच्यामध्ये आपल्या सर्व गाड्यांना 5 रेटिंग्स मिळालेले आहेत. त्यामुळे आतापर्यंतचे आपल्याकडचे काही ॲक्सिडेंटलचे वगैरे प्रमाण आहे त्याच्यामध्ये इंजुरी किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी होत नाहीत, सगळ्या त्याच्यामध्ये माणूस हा सेफ्टी राहतो.
दर्शको, आपण ऐकलं या ठिकाणी की गाडीमध्ये सगळ्या प्रकारची सेफ्टी या ठिकाणी ठेवली आहे, बिनधास्त ड्राईव्ह करायला काही या ठिकाणी हरकत नाही आहे. तर माझा महत्वाचा सगळ्यात प्रश्न आहे तो म्हणजे मायलेजबद्दल काय सांगाल?
मायलेजबद्दल जर सांगायचं झालं तर आता नवीन गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार BS6 engine आपल्याकडे डिझेल, पेट्रोलमध्ये आलेले आहेत आणि CNGमध्ये आलेले आहे, पण ते i20मध्ये नाही, बाकीच्या मॉडेलमध्ये आहे. मायलेजच्या बाबतीत जर म्हणाल तर आपण पेट्रोल गाडीची जी मायलेज कोट करतो ती 17+ आहे आणि डिझेलची आपली जी आहे ती 20+ आहे.
सर, माझा शेवटचा प्रश्न आज आता तुमच्यासाठी आहे की म्हणजे जर मला फायनान्स, आता माझी फायनान्शियल कंडिशन आहे, जर मला फायनान्समध्ये जर गाडी घ्यायची असेल तर काय करावं लागेल?
फायनान्ससाठी आपल्याबरोबर काही बँका टाईप आहेत, जसं की बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक आहे, HDFC bank आहे. तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार, तुमच्या इन्कम्सनुसार, तुमच्या बाकीचे जे काही रिटर्न्स वगैरे पेपर्स वगैरे जे काय असतील, आपण सिबिल स्कोअर पहिला सुरुवातीला चेक करतो आणि त्याच्यानंतर लोन ऑफ किती होणार आहे ते आपण सगळं ठरवतो, ते आपण करून देऊ शकतो लोन. ह्या गाडीसाठी तुम्हाला 90% लोन मिळण्याची तुम्हाला फॅसिलिटी अवेलेबल आहे.
तर दर्शको, आपण पाहिलं की नवीन i20 या ठिकाणी आता लॉन्च झाली आहे. त्यामुळे मी कोकण नाऊच्या वतीने सगळ्यांना सांगू इच्छितो की प्रत्येकाचं आता स्वप्न असतं की स्वतःची एक नवीन कार असावी, तर ही स्वप्न हे तुमचं पूर्ण करण्यासाठी ह्युंदाईने एक पाऊल पुढे टाकलंय. आता तुम्हाला एक पाऊल पुढे उचलायचं आहे आणि ह्युंदाईमध्ये येऊन या गाडीचं आपल्याला टेस्ट ड्राईव्ह घ्यायची आहे. चिन्मय गोगळे, kokan now, Kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.comवर.